इकडं आण.
काय मग बर्थडे गर्ल कसं वाटतं या? तुम्ही तर वाढू झालं बसलाय केक घेऊन. हो माही, हो का मी असं दाखवते. माहीचा बर्थडे, माहीचा कसली हसती या. हा का होतंय? हो
दीदी तू बी लाजायला लागली काय?
किती
गोल्यासारखे तू पण लावायला लागलीस का?
कशी बसले ती सगळी मस्तपैकी. इकडं असं सजावलंय.
काय गोलो.
ताईंचं चाललंय ताट बनवायचं.
अगं होतंय का नाही? म्हणजे आज होणार आहे का? आम्ही केक खाणार आहे का आज?
मम्मी, ही कुठे वाट?
हम्म कापूस आपल्या घरी माहिती आहे तिथं डब्यात, तिथं आहे
कोणत्या? तिथं हाय, तिथं हाय, एक जण सांग ना.
देवघरात.
देवघरात,
कोणत्या डब्यात?
आपल्या किचनच्या घरात तिथं तसला कडी डबा आहे ना, त्यात गच्च भरलाय कडीचा डबा कापसाने आपल्या.
ए अजय, कापूस दे.
वाती सुद्धा होत्या आपल्या.
ज्ञानू पटकन ये.
पळत जाऊन घेऊन ये.
अरे मान्य सांग.
मान्य पडेल ना मान्य.
कोपऱ्यात कोपऱ्यात मान्य कोपऱ्यात डबा आहे कडीचा, जा पळत जा, मी बघती तवर तुला.
म्हणजे ते
किती तोळ्याची अश्विनी? होय ग अश्विनी, ओवळ ग बाई, केक बी तळायला लागला.
गार पाहिजे आता.
असे सगळे एवढेच आमची घरगुती फॅमिली, बाकी नाही कोणी बोलवलं. म्हणताना बड्डे लय मोठा केला काय, तसं काय नाही. ते काय झालंय आमचं, ती गेलं पालखीला, त्याच्यामुळे आपला बड्डे घरगुतीच करणार आहे.
दीड वाज.
आता बड्डेच बड्डे येतं, दोन तीन दोन तीन जणांचा बड्डे येतं.
आणि मित्रांनो, आता लगेच उद्या वाढदिवस कुणाचा आहे माहिती का?
उद्या नाही
परवा दिवशी वाढदिवस कुणाचा आहे माहिती का?
आणि आणि पप्पाचा तर संघटित वाढदिवस आहे.
परवा दिवशी वाढदिवस कुणाचा आहे?
माने
ज्यांनी कॅमेरा हातात धरलाय ना त्याचा वाढदिवस आहे.
हा त्याचा या.
मम्मीचा पण आहे.
मग तुम्ही ठरवा वाढदिवस कुणाचा आहे.
आणि ज्ञानूचा आणि पप्पा
माझा बर्थडे सगळ्यात शेवटी येतो.
आणि ज्ञानूचा आणि पप्पाचा नऊ तारखेला आहे का नाही?
हा.
म्हणजे ह्या महिन्यात आमच्या तिघाचा चौघाचा बड्डे असते तर.
हा.
मामाची पोरगी व्हायलीच.
आणि आता आणि का आमच्या मामाच्या पोरीचा हो.
ए, केक इथं लागला, उरका लवकर. काय झालंय बरं अश्विनी तुझं?
अश्विनी चल की
ऑक्टोबरला असतो माझा बर्थडे नाला. किती केक करतो तू?
काय लागा तू पदर नीट गेली पडेल ना डोक्यावर.
राम द्या, दिसतो या,
अगं गी पण वागणूक आहे का ना?
असून द्या.
भाऊजी
काय डोक्या पदरच घ्यावा म्हणलं सज्जन वाटतं का?
बघ बरं माझी आई किती चांगली दिसते हो.
हो
हा बघ बरं, याला म्हणायचं संस्कार.
हो ना हो.
मामाच्या आईचं इथं.
पदर घ्यायला
काय केक
कोण म्हणतं उठून फिर.
काय कोण आहे?
काय म्हणली?
मला दिसलेलं
नाही, राशन गेला ते साधं पाणी प्यायलं.
ते काय झालं, लग्नाला गेलतो ना रविवारी, आणि ती पाण्यात बदल झालाय, ती सगळीच ही झाली अगं, सारखे झाले, सगळ्यांना त्रास होतोय. पाणी कसलं जमा नाही विहिरीचं.
सीता, अगं तिकडे बर्थडे करायला दाखवायची, इकडे दाखवते. विचारायचं.
बघायची.
असंच आहे पण छोटा.
ती आजीकडे बघून कशी हसते.
ज्ञानू जागे ज्ञानू आणू वा उठा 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 पटा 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 पटा.
ज्ञानो कोण ज्ञानो?
त्या दीदीला
दीदी ये तू.
सागर का आलाय तू? हा.
बंद करतो बाहेर, बंद
रविवारी.
ये की.
बंद करतो तुझ्या टायमिंगला.
तिला आवडत नाही.
ये आता.
बंद अनुष्का काय चॉकलेट खाते का काय?
मग ज्ञान.
आणू ते चॉकलेट.
आणि एक उचल आपलं कॅडबरी.
मामाकडे
चला, बड्डे एकंदरीत झाला आपला, छोटासा केलाय घरगुती.
मामाच्या आता मामाच्या परत आला का बड्डे? किती तारखेला ग? पहिलंच असं. हा, पहिलाच. मोठा जरा.
काय?
बड्डे.
हा, कोणाचं?
हे कर की पाय असं थोडं खाली घे की तिला ना खाली.
पोरगीच लय किरकिरी ती, लय रडते.
थांबा. आधी ती फुकत्यात बा, फुकत्यात.
हा.
हा.
हा.